नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, rajya utpadan shulk vibhag काही एरर असल्यामुळे काल रिस्पॉन्स शीट ओपन होत नव्हती, परंतु रिस्पॉन्स शीट आता ओपन होत आहे. तुम्ही जर रिस्पॉन्स शीट चेक केली नसेल तर लवकर चेक करा. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. नंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि इथे पासवर्ड एंटर करा. इथे बघा खाली हा कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा इथे एंटर करा आणि लॉग इन करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून घ्या. बघा बरेच मुलांच्या रिस्पॉन्स शीट ओपन झालेल्या आहे. तुम्ही पण तुमची रिस्पॉन्स शीट चेक करा. रिस्पॉन्स शीट ओपन होत आहे आणि तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला जर रिस्पॉन्स शीट ओपन करण्यामध्ये काही अडचणी येत असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.